महाभद्र युती सरकारच्या वतीने नुकत्याच शेतकऱ्यांना जे फसवे पॅकेज जाहीर झाले त्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज सोलापूर जिल्हा परिषद समोरील पूनम गेट येथे मूक निषेध आंदोलन करण्यात येत आहे. यावेळेला खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, शहर जिल्हाध्यक्ष सुधीरजी खरटमल, जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, कार्याध्यक्ष रवी पाटील, सर्व तालुका अध्यक्ष तसेच शहरातील सर्व मान्यवर पदाधिकारी, फ्रंटल सेलचे पदाधिकारी, विविध सेलचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. महिलांची देखील उपस्थिती या ठिकाणी आपण पाहू शकताय. प्रदेश कार्यालय राष्ट्रवादी Congress पार्टी मुंबई यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार या ठिकाणी हे मूक निषेध आंदोलन करण्यात येत आहे. राज्यातील महाभद्र युती सरकारची काळी दिवाळी म्हणून या ठिकाणी सर्व पदाधिकारी मूक निषेध आंदोलनाला बसलेले आपण या ठिकाणी पाहू शकताय. स्वतः खासदार धैर्यशील भैया या ठिकाणी नेतृत्व करतायत. त्यांच्यासोबत प्रमुख पदाधिकारी, शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, महिला शहराध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी आपण या ठिकाणी पाहू शकताय. मागील महिन्यात सोलापूर जिल्ह्यात देखील जो मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय, त्या शेतकऱ्यांना यंदाची दिवाळी गोड होण्यासाठी सरकारकडून मजबूत पॅकेज जाहीर होण्याची अपेक्षा असताना सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. अगदी जुजबी मदत करायचा फसवा प्रयत्न राज्यातील अभद्र युती सरकारने केला होता, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आज हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शहर व जिल्ह्यातील तमाम पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, विविध सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष या ठिकाणी हाताला काळ्या पट्ट्या बांधून आज निषेध आंदोलन करत आहेत. सोलापूर शहर व जिल्हा राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हे निषेध आंदोलन आज सोलापूर जिल्हा परिषद समोरील पूनम गेट येथे करण्यात येत आहे.